त्या. सध्या तर गायबच आहे बाबा त्या. काही कोणी दुसरं भेटलं तर नाही मैत्रिणा म्हणून, मित्र म्हणून. नवीन भेटले की नवीन गायब होता. अर्जुन दादा म्हणतो ओके. कमेंट करा, नक्कीच करेल. शेवंताताई, वोट केला आहे, रिटर्न करा. करतील करतील शारदाताई, सर्वेच करतील. शेवंता आत्या म्हणते, मटण होतं बनवता आधीच आळणी खाल्लं थोडं, मग नंतर भाकरी चुरून खाल्ली. <laughs> बापरे शेवंता आत्या, मटण, मच्छी, हाडकं लय आवडतं बाबा तुम्हाला. खेकडा. शेवंताताई मटण लय आवडते अर्जुन दादा मटण फटन. चांगलं चांगलंच पाहिजे शेवंता आत्याला, असं फिक्कट पुक्कट चालत नाही. शेवंताबाई हाय. वैभव दादा, वैभव दादा हाय. मग परत अण्णा नाईक सोबत पीस पीस खाल्ले, नळी फुकून खाल्ली. ओ हो शेवंता आत्या, पायजा नळी फुकता फुकता जायची नाकामध्ये. भरत दादा, वोट केलं आहे, रिटर्न करा ना. आरती जी, मैं जा रहा हूँ ना दुकान पर, कस्टमर आएगा जाएगा है, कस्टमर जाएगा है. ओके ओके भैया, आएंगी तो मैं आपको आवाज़ दूंगी. अली भैया, आरती जी आइए, आप कमेंट कीजिए. अर्जुन पोरा, हां मग अर्जुन दादा हसतोय. अर्जुन दादा लय कुदू कुदू हसतो बाबा. शेवंता त्या जरा घ्या बरं अर्जुन दादाला गोत्यामध्ये, लेच हसतो अर्जुन दादा तर. डायरेक्ट झाडाहून खालीच उपटा अर्जुन दादाला. शरयूताई, वोट केला आहे, रिटर्न करा ना. कस्टमर ज़्यादा है. ओके ओके गुलाम भैया, चलेगा चलेगा, रात को आना, फिर रात के लाइव में आना, रात की लाइव लूँगी तब आना. नको ग बाई. नाही नाही अर्जुन दादा, तुला सरळच करणं पडते. थांब, हरभऱ्याच्या झाडावरून डायरेक्ट खालीच फेकणं पडते तुला आता.
मग परत अण्णा नाईक झोपल्यावर थोडे पीस खाल्ले बाई. पचाचे हो शेवंत आत्या, बघ जा. पचले पाहिजे फक्त. रात को कितने बजे? म्हणजे मैं टाइम नहीं बोल सकती गुलाम भैया, पर मेरा नोटिफिकेशन आता ना आपको लाइव का, लाइव का नोटिफिकेशन आता ना, तब आ जाना. रात को 11:30 बजे तक, 11:15 बजे तक, 11, 11:15 बजे तक लूँगी. नक्की नहीं, मतलब कंफर्म नहीं बताती, ली तो लूँगी, नहीं तो फिर दोपहर को 2:30 बजे लेती मैं. राम राम ताई, राम राम ज्ञानेश्वर दादा. अर्जुन पोरा, घाबरू नको, मी काय एवढी वाईट नाही. लय चांगली आहे रे अर्जुन दादा शेवंत आत्या, नको टेन्शन घेऊ. लाईक केलं आहे ताई, 16 नंबर. Thank you Dnyaneshwar दादा. वैभव सुर्वे, वोट केलं आहे, रिटर्न करा ना भाऊ. नाशिक निफाड. मी पण जास्त वाईट नाही, वाईट आहे पण जास्त नाही हां अर्जुन दादा. जेवण झालं का ताई साहेब? हो वैभव दादा, तुमचं? तुझी हिंदी तर माझ्यापेक्षा पण खतरनाक आहे बाई. हो ना शेवंत आत्या, लय खतरनाक आहे ना. राधे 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 राधे, राम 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 राम. जास्त नाही मग थोडा आहे का? जास्त नाही पण थोडा आहे. आता स्वतःच कबूल केलं बाई. योग्य वैभव दादा लय हसायला येत आहे गुदू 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 गुदू. हो, थोडा आहे. थोडं तर सर्वच राहता हो, पण दाखवत नाही कोणी कोणी. राहता सर्वच.